नमस्कार, नीतूज कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शेंगदाण्याची चिक्की. करायला अगदी सोपी आणि सगळ्यांच्या आवडीची आणि शिवाय हेल्दी तर आहेच. हिमोग्लोबिनची कमतरता असेल तर गूळ शेंगदाणे खाण्याचा सल्ला दिला जातो, त्यावर शेंगदाणे लाडू हा पर्याय आहेच, पण अशी चिक्की केली तर सगळेजण आवडीने खातात. शिवाय मुलांनाही टिफिनमध्ये आपल्याला देता येते. अशी कडक आणि कुरकुरीत चिक्की करण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा, यामध्ये तुम्हाला बऱ्याच टिप्स मिळतील. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करायला विसरू नका. तसेच चॅनेल देखील सबस्क्राईब करून ठेवा. तर पहा, इथे मी अर्धा किलो शेंगदाणे आणि अर्धा किलो गूळ यापासून एवढी चिक्की बनवलेली आहे. तर अगदी महिनाभरासाठीचा हा खाऊ तयार झालेला आहे. तर आज आपण 1 किलो चिक्की तयार करण्यासाठी शेंगदाणे आणि गूळ अर्धा अर्धा किलोच्या प्रमाणात घेतलेले आहे. तुम्ही बाजारात जर गेलात तर 200 ग्रॅमचं चिक्कीचं पाकीट साधारणपणे 50 रुपयांना मिळतं. मग आता तुम्हीच विचार करा, अशी चिक्की आपण विकत आणणं आपल्याला परवडेल की घरच्या घरी अशी चिक्की करणं. चला तर मग आपण ही चिक्कीची रेसिपी पाहूया. शेंगदाणे स्वच्छ करून घेतलेले आहेत, त्यातील बारीक किंवा खराब झालेले, कडवट झालेले शेंगदाणे बाजूला काढलेले आहेत. कढईमध्ये मंद गॅसवरती आपल्याला हे शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यांना डाग न पाडता फक्त त्यांना गरम करायचं आणि सालं निघतील इतपतच भाजायचं आहे. साधारणपणे 5 ते 10 मिनिटे आपल्याला हे शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहेत. मध्ये आधी चेक करायचं आहे की शेंगदाण्याची साल निघत आहे का. इथे साल निघत आहे पण थोडा वेळ लागत आहे. मग आणखी 1-2 मिनिट मी शेंगदाणे भाजते आहे आणि पुन्हा चेक करायचं आहे. शेंगदाण्याची साल अगदी सहज जेव्हा निघतील त्यावेळी आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे शेंगदाणे थंड होण्यासाठी ठेवायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकताय हे शेंगदाणे बघा, साल निघले आहे पण कोणत्याही शेंगदाण्याला अजिबात डाग पडलेला नाही. तर प्रयत्न असा करायचा आहे की शेंगदाण्याला डाग न पडता आपल्याला सर्व शेंगदाणे भाजून घेता येतील. एका भांड्यामध्ये हे शेंगदाणे काढायचे, पूर्ण थंड होऊ द्यायचे आहेत. शेंगदाणे थंड होईपर्यंत आपण गूळ कापून घ्यायचा आहे. तुमच्याकडे घरात जर वजन काटा नसेल तर तुम्ही बाजारातून अर्धा किलोची गुळाची ढेप आणू शकता आणि अर्धा किलो शेंगदाणे देखील आणू शकता. त्यामुळे हे प्रमाण अगदी व्यवस्थित आपल्याला घेता येतं. गूळ कापत असताना त्यामध्ये काही कचरा असेल, खडे असतील किंवा काही काजळी उडालेली असते गुळामध्ये, ते काढून टाकायचं आहे. आता इथे गूळ आणि शेंगदाणे आपले तयार आहेत. शेंगदाण्यांची साल काढायची आहेत. शेंगदाण्याची साल तुम्ही हाताने चोळून काढू शकता, एखाद्या रुमालामध्ये किंवा पिशवीमध्ये ते आतमध्ये टाकून वरून चोळू शकता. तर इथे मी एका वेगळ्या पद्धतीने तुम्हाला याची सालं काढून दाखवणार आहे. तर इथे हा पाट्यावरचा वरवंटा घेतलेला आहे आणि या वरवंट्याने आपण जसं पुरण वाटतो किंवा वाटण वाटतो तसं हे वाटलेलं आहे. खूप जास्त वाटायचं नाहीये, आपल्या शेंगदाण्यांचे दोन दोन भाग पण होतात आणि सालं पण निघली जातात. असं दोन्ही कामं आपली इथे होऊन जातात. वरवंटा नसेल तर तुम्ही तांब्याच्या साह्याने हे करून घेऊ शकता.
तर इथे सर्व दाणे मी छान रगडून घेतलेले आहेत, त्यामुळे शेंगदाण्यांचे 2 किंवा 3 भागसुद्धा झालेले आहेत आणि सर्व शेंगदाण्यांची सालं देखील निघालेली आहेत. काही शेंगदाण्याला साल जर राहिले तरी काही हरकत नाही, आपण ते नंतर पुन्हा काढू शकतो. आता शेंगदाणे आणि साल हे आपल्याला सेपरेट करायचं आहे. तळण्यासाठी जो आपण मोठा झाऱ्या वापरतो त्याच्यामध्ये हे शेंगदाणे टाकून अशा प्रकारे आपल्याला हे चाळून घ्यायचे. काही शेंगदाणे राहिलेले असतील तर ते देखील तुम्ही इथे निवडून बाजूला घेऊन पुन्हा त्याची साल काढू शकता किंवा तसेच सालीसकट राहिले तरी काही हरकत नाही. काही शेंगदाण्यांच्या साली या त्या चिक्कीमध्ये देखील खूप छान दिसतात. खरं तर साल काढली पाहिजे असं काही नाही, पण शेंगदाण्याची चिक्की करताना आपण जनरली साल काढतो. आता जे काही आपण चाळलेलं आहे त्याच्यामध्ये काही शेंगदाण्याचे दाणे पडलेले आहेत, ते चाळत असताना किंवा झारीच्या रेषांच्या मधून फटीतून काही शेंगदाणे किंवा थोडे दाण्यांचे तुकडे झालेले आहेत आपण वरवंट्याने वाटल्यामुळे ते बाजूला पडलेले आहेत, तर ते देखील आपण व्यवस्थित साफ करून घ्यायचं आहे. आता इथे सर्व दाणे आपल्याला मिळालेले आहेत, तुम्ही पाहू शकता काही शेंगदाणे देखील दिसत आहेत, म्हणजे पूर्ण सालीवाले शेंगदाणे. तर तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही बाजूला वेचून काढू शकता किंवा तशीच शेंगदाण्याची चिक्की करून घेऊ शकता. आता आपण गुळाचा पाक करणार आहोत. कढईमध्ये आपण गूळ टाकायचा आहे, पाणी वगैरे काही टाकायचं नाही. मीडियम गॅसवरती सुरुवातीला आपल्याला हे व्यवस्थित वितळवून घ्यायचे. गूळ वितळायला लागला किंवा वितळला की मग मात्र गॅस आपल्याला कमी करायचा आहे, कारण जास्त मोठा गॅस असेल तर गूळ लवकर करपू शकतो, पाक करपू शकतो. तर गूळ छान वितळायचा आहे, अगदी छान पातळ असं मिश्रण होऊ द्यायचं आहे. गुळाच्या मिश्रणाला बुडबुडे यायला लागले म्हणजे त्याचा पाक तयार व्हायला सुरुवात झालेली असते. तर असे बुडबुडे यायला लागल्यानंतर सतत ढवळत राहायचं आहे. यामध्ये आपण 1 ते 2 चमचे तूप टाकणार आहोत. यामुळे या पाकाला छान चकाकी येते आणि कढईपासून तो पाक लवकर सुटला देखील जातो. तर आता इथे आपण पाहू शकतोय की हा पाक अगदी छान झालेला आहे. याच्यामध्ये चवीसाठी आपण 1 चमचा वेलची पावडर टाकणार आहोत, हे ऑप्शनल आहे. आता पुन्हा एकदा आपण हे व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचे आणि याचा पाक आलाय की नाही हे आपण पाण्यामध्ये गोळी टाकून पाहणार आहोत. पाण्यामध्ये जर हे पाहिलं तर इथे पहा अजून थोडा पाक येणं गरजेचं आहे. ही जी गुळाची गोळी आहे ती मऊ झालेली आहे, आपल्याला कडक पाक करायचा आहे. तर आणखी काही वेळ आपण हा पाक तयार करून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा चेक करायचे. पाक थोडासा कडक आला की याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहेत. शेंगदाणे आणि पाक सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. पाक आला आहे हे कळता क्षणी आपण गॅस बंद केला तरी चालतो. कढई आपली गॅसवर असेल तरी देखील आपला पाक छान गरम राहतो आणि हे शेंगदाणे व पाक अगदी छान एकत्र करायचं आहे.
इथे आज मी किचन ओट्यावरतीच ही वडी करणार आहे, कारण शेंगदाणे आणि गूळ याचं प्रमाण थोडं जास्त आहे, पोळपाटावर किंवा कशावरच ते बसणार नाहीये. तर किचन ओटा स्वच्छ करून घेतलेला आहे, त्यावरती एक चमचा तूप व्यवस्थित पसरवून घेतलेला आहे. एका वाटीला देखील तूप लावून घेतले. तसंच आपल्याला ही वडी लाटायची असते, म्हणजे चिक्की पसरवण्यासाठी ती लाटावी लागते, तर त्यासाठी लाटण्याला देखील तूप लावून घेतलेलं आहे. आता ही शेंगदाण्याची चिक्की आपण या प्लॅटफॉर्मवर टाकायची आहे आणि व्यवस्थित पसरून घ्यायची आहे. कोमट आहे तोपर्यंतच जेवढी शक्य होईल तेवढी व्यवस्थित लाटून घ्यायची आहे. शक्यतो चौकोनी आकारामध्ये लाटायचे, म्हणजे आपल्याला चिक्की कापणं सोपं जातं, बाजूचे जास्त तुकडे बाजूला जात नाहीत किंवा कट करावे लागत नाहीत. तर शक्य होईल तेवढ्या चौकोनी आकारामध्ये ही वडी आपण व्यवस्थित लाटून घ्यायची आहे. लाटून झाली की लगेचच आपल्याला ही चिक्की कापून घ्यायची आहे. त्यासाठी इथे पिझ्झा कटरचा वापर करत आहे. पिझ्झा कटर थोडं शार्प असतं आणि ते गोल फिरत असल्यामुळे कट करणं देखील सोपं जातं. तर चाकू किंवा सुरी किंवा उलथणं याच्यापेक्षा जर असा पिझ्झा कटर वापरला तर तुमचं काम सोपं होईल. आणि शेंगदाणे थोडे कडक असतात तर ते देखील व्यवस्थित कट होऊन आपल्याला ही वडी कापता येते. तर इथे व्यवस्थित दोन्ही बाजूंनी आपल्याला उभ्या आडव्या रेषा मारून घ्यायच्या आहेत. बाजूने सुद्धा जर काही शेप वेगळा असेल तर तो कट करून घेतला तरी चालेल. ही थोडी सेट झाल्यानंतर आपल्याला हे बाजूला काढायची आहे. आता जर या चिक्कीमध्ये पाहिलं तर कडेकडेने सर्व वड्या ज्या आहेत त्या लवकर सुटल्या जातात आणि त्या मानाने थोड्याशा पातळ होतात आणि लवकर थंड देखील होतात. तर मधला जो भाग असतो चिक्कीचा तो थंड होण्यास देखील वेळ जातो आणि थोडा जाडसर राहतो. काही वेळा आपण ते लाटत असताना कडेचा भाग लवकर थंड झाल्यामुळे मधला भाग लाटला जात नाही, त्यामुळे हा थोडासा जाडसर भाग राहतो आणि जास्त काळ गरम देखील राहतो. त्यामुळे वड्या काढत असताना पहिल्यांदा कडेकडेने वड्या काढून घ्या आणि सर्वात शेवटी मधल्या वड्या काढायच्या आहेत, म्हणजे आपल्या वड्या व्यवस्थित निघतात. तर आता इथे आपण पाहू शकतोय बाजूच्या वड्या अगदी सहज सुटलेल्या आहेत आणि मधल्या वड्या काढण्यासाठी मात्र थोडा आपल्याला फोर्स द्यावा लागत आहे. वड्या थोड्या कोमट आहेत तोपर्यंत काढल्या तरी चालतील, कदाचित पूर्ण थंड झाल्यावर त्या लवकर निघत नाहीत असं होऊ शकतं. आता इथे आपण जर बटर पेपर वापरलं असतं तर आपल्याला फार काही कष्ट घ्यावे लागले नसते. बटर पेपरवरती जर तुम्ही ही चिक्की तयार केलीत तर अगदी सहज निघते, चिकटून बसत नाही आणि करणं सोपं होतं. माझ्याकडे बटर पेपर नव्हता म्हणून मी इथे प्लॅटफॉर्मवरच केलेलं आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर उपलब्ध असेल तर खाली एक बटर पेपर टाकून त्यावर चिक्की पसरवा आणि वरतून पुन्हा एक बटर पेपर टाकून ती लाटून घ्या आणि मग त्याच्या वड्या पाडा, अगदी सहज निघते. मस्त कडक कुरकुरीत आणि टेस्टी अशी आपली ही शेंगदाण्याची चिक्की तयार आहे. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, तुमच्या प्रियजनांना शेअर देखील करा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. धन्यवाद.